Goan sweet dish mangan. नमस्कार, आज हिंदू नववर्षाच्या स्वागताचा सण आहे गुढीपाडवा. तुम्हा सर्वांना Aratii's Kitchen गुढीपाडव्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज आपण एक गोवन स्वीट डिश बनवणार आहोत, तिचं नाव आहे मनगण. ही खूपच पारंपरिक डिश आहे गोव्याची, खूपच पौष्टिक आहे आणि झटपट बनवून तयार होते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथे मी एक भांडं घेतलेले आहे. भांड्यामध्ये आपण पाव वाटी साबुदाणा घालणार आहोत. त्याच्यात पाणी घालून आपल्याला भिजत ठेवायचा आहे तो. बुडेल साबुदाणा बुडेल असं पाणी घालायचं, वर आलं पाहिजे थोडं पाणी. आणि आता मी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी एक वाटी चण्याची डाळ घालतीये. ही चणा डाळ आपण आता धुवून घेणार आहोत. ही धुवून घेतलेली आहे मी चणा डाळ. ह्याच्यामध्ये मी एक वाटी चणा डाळीला दोन वाट्या पाणी घालून शिजत ठेवणार आहोत. या चणा डाळीमध्ये मी एक चमचा तूप घालणार आहे, एक छोटा चमचा भरून मीठ घालणार आहे मी आता इथे. चवीपुरतं मीठ लागणार आहे. त्याच्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि आपण झाकण बंद करून घेणार आहोत. ह्याला मी आता इथे चार शिट्ट्या काढणार आहे. जर तुम्ही रात्री शिज भिजत घातलेली असेल डाळ तर दोन शिट्ट्यामध्ये शिजणार. आता इथे मी नारळाचा रस बनवते. जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण नारळाचा रस बनवून घेऊया. इथे मिक्सरला लावून घेतलाय, हा गाळून घ्यायचा आहे. ह्याच्यात जास्त पाणी नाही घालायचं आहे. आपल्याला मनगण्यामध्ये घालण्यासाठी जाडसर रस हवा आहे. आता आपण डाळ आपली शिट्ट्या झालेल्या आहेत, आता डाळ चेक करूया शिजली का. मस्त शिजलेली आहे आपली डाळ, तुम्ही पाहू शकताय. ही डाळ मी आता एका पातेल्यात ओतून घेतेय आणि त्याच्यानंतर हे पातेलं आपण आता गॅसवर ठेवणार आहोत. आतमध्ये मी एक कप गूळ घालतेय. एक कप चणा डाळीसाठी एक कप गूळ घालायचं आणि हा मी भिजत ठेवलेला साबुदाणा तो पण आतमध्ये घालतेय. मी इथे मनुका घेतलेले आहेत, बारीक कापून काजू आणि बदाम घेतलेले आहेत. हे सगळं आतमध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित शिजवायचं. साबुदाणा जो आहे ना तो ट्रान्सपरंट दिसला पाहिजे. तो ट्रान्सपरंट होईपर्यंत सगळं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
इथे आपला साबुदाणा छान शिजलेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण आतमध्ये नारळाचा रस घालणार आहोत. इथे सव्वा कप झालेला आहे माझा नारळाचा रस. तुम्ही एक कप नारळाचा रस घातलात तरीही चालेल. नारळाचा रस घातल्यानंतर आपल्याला हे एकदा शिजवून घ्यायचं आहे छानपैकी, पण थोड्या थोड्या वेळाने धव ढवळत राहायचं आहे, नारळ तर नारळाचा रस फुटू शकतो. आता मी आतमध्ये थोडंसं किसून जायफळ घालणार आहे. मनगण्यामध्ये मी गुळाचा वापर केला आहे, त्यामुळे जायफळ इथे घातलेलं आहे. जर तुम्हाला वेलची हवी असेल तर वेलची पण घालू शकता. साखरेच्या पदार्थांना वेलची वेलची घालतात आणि गुळाच्या पदार्थांना जायफळ घालतात. इथे तुम्ही पाहू शकताय थोडंसं आपलं पातळ झाल्यासारखं दिसतंय, पण जसं जसं थंड होत जाईल तसं तसं ते जाड होणार आहे मनगणं. अशा प्रकारे आपलं झटपट, पौष्टिक आणि पारंपरिक असं मनगणं करून तयार झालेलं आहे. तुम्हाला आजची माझी Recipe कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आणि आजचा माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.